नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील उपक्रम क्रमांक एक अणूची प्रारूपे हा उपक्रम पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. या ठिकाणी नमुना उपक्रम देण्यात आलेला आहे. अणूची प्रारूपे, उपक्रमाचे शीर्षक, शाळेचे नाव त्या ठिकाणी लिहायचे आहे. तुमच्या शाळेचे जे नाव असेल ते त्या, त्या ठिकाणी तुम्ही लिहायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. इयत्ता आठवी, तुकडी लिहायची, तुमची सही करायची आणि बाजूला शिक्षकांची सही असणार आहे. त्या ठिकाणी हेतू लिहायचा आहे. हेतू लिहिलेला आहे, जुन्या सीडी, फुगे, गोट्या, मणी इत्यादी वस्तूंचा वापर करून अणूची प्रारूपे स्पष्ट करणे. पुढे आहे प्रस्तावना, उपक्रमाची आवश्यकता, उपक्रमाची कार्यपद्धती. पहिला पॉइंट आहे डाल्टनचा अणुसिद्धांत स्पष्ट करणारी प्रतिकृती बनवणे. दुसरा पॉइंट आहे थॉम्सनच्या प्लम पुडिंग अणुप्रारूपाची प्रतिकृती बनवणे. तिसरा पॉइंट आहे रुदरफोर्डच्या केंद्रकीय अणुप्रारूपाची प्रतिकृती बनवणे. चौथा पॉइंट आहे बोरच्या स्थायी कक्षा अणुप्रारूपाची प्रतिकृती बनवणे. पुढे तक्ता देण्यात आलेला आहे.
निरीक्षण, निष्कर्ष. साध्या आणि सुलभ पदार्थांचा वापर करून आपण एखादे शैक्षणिक साहित्य असे बनवू शकतो की त्याच्या वापराने कठीण संबोध समजणे सोपे बनते. आणि पुढे दिलेले आहे अनुमान आणि संदर्भ. अनुमान आहे अद्ययावत आणि निर्दोष अणुसिद्धांत अणुप्रारूप मांडण्यापूर्वी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांकडून अणूचे वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले व ते अमान्यही ठरवले गेले.